नमस्कार मित्रांनो, मी अमोल शेलवटकर Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती मी आपला सर्वांचं स्वागत करीत आहे. आणि मित्रो, आजच्या व्हिडिओतून मी माहिती देणार आहे केळझर येथील धम्मभूमी या परिसरामध्ये एका विहिरीमध्ये फार प्राचीन अशा बुद्धमूर्ती सापडल्या होत्या आणि ती आर्किओलॉजी डिपार्टमेंटने नंतर त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतलेल्या आहेत. तर या परिसरामध्ये विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा माझ्या पाठील भागात तुम्हाला दिसत आहे. तर येथील परिसराबाबतही थोडीशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर इथे श्रामणेर भंते आहेत, ते सुद्धा या परिसराबद्दल आपल्याला माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या प्राचीन स्थळाबद्दल बरेच लोकांना माहिती नाही. ती माहिती जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच इतर पर्यटक मित्र आणि धम्म बांधवापर्यंत ही माहिती शेअर करा. तर चला मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रो, आता थोडी माहिती आपण इथे श्रमण भंते आहेत त्यांच्याकडून थोडी जाणून घेणार आहोत. तर भंतेजी, तुम्हाला ह्या प्राचीन बौद्ध स्थळाबद्दल तर तुम्ही आम्हाला ही माहिती द्यावी ही आपल्याला विनंती.
हो, नक्कीच. तो म्हणजे ही जी धम्मभूमी आहे, इथे म्हणजे आपल्या धम्मातला जो शेवटचा राजा होता धम्मनाग राजा, ही त्याची राजधानी होती. तो इथं राहत होता. त्याचं हे इथं खूप मोठं असं प्रचंड एक मोठं विहार होतं त्याचं. भगवान बुद्धांच्या काळात जेव्हा त्यांनी शेवटचा राजा असल्या कारणास्तव त्याला असं वाटलं की आता आपला धम्म हा विस्कळत चालला, जर आपल्या धम्माला आपल्याला वाचवायचा असेल तर धम्मनाग राजांनी त्याच्यासाठी म्हणजे इथे एक विहीर बांधली होती. ती विहीर अजूनही गणेश टेकडीवर आहे. त्या विहिरीमध्ये धम्मनाग राजाने एक गुप्त मार्ग काढलेला होता. त्या म्हणजे जी ती विहीर आहे त्या विहिरीमध्ये धम्मनाग राजांनी एक गुप्त मार्ग काढलेला होता. तो मार्ग एक पवनापर्यंत जातो आणि त्याचाच एक दुसरा मार्ग तो एक गुप्त मार्ग येतो आणि एक मार्ग जातो अंडरग्राऊंड विहारामध्ये. ते विहार अजून आहे. जो राजाचा जो मुलगा होता सुमित्र, त्याचं एक पुस्तक आहे शिशिम प्रश्न म्हणून. त्या पुस्तकामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की माझे जे वडील आहेत त्यांनी जे अंडरग्राऊंड रस्ता बांधला आहे त्याच्यामध्ये जे विहार आहेत त्या विहारामध्ये भगवान बुद्धांची खूप मोठं सोनेरी मूर्त आहे. तिच्या मागे चुंबकीय धम्मचक्र आहे, ते कंटिन्यू घुमणारं. व तिथे राजाचा खजिना असलेला सुद्धा सांगितलेलं आहे. असं तिथं म्हणजे ती विहीर अजूनही आहे. ह्या नगरीला धम्मचक्री नगर म्हणायचे. आताच हिचं नाव केळझर आहे, पण धम्मनाग राजा, कारण की त्यांनी ह्या नगरीला खूप मोठं चांगलं केलं होतं. तिथं चारी साईडनी गेट होते, चार भव्य दरवाजे होते आणि त्या दरवाजाच्या वरती मोठं धम्मचक्र होतं. धम्मचक्र असल्यामुळे त्याला पाली भाषेत त्यांनी धम्मचक्र नगरी असं म्हणून नाव दिलं ह्या नगरीला. अजून काही जर तुम्ही प्राचीन पुस्तकं वगैरे वाचशाल त्याच्यामध्ये केळझर हे नावच नाही दिसणार तुम्हाला, फक्त दिसन धम्मचक्र नगरी. आपल्या धम्मातला शेवटचा राजा त्यांनी मुद्दाम ह्या नगरीचं असं नाव ठेवलं होतं, कारण की आपला धम्म शेवटचा इथंच राहिला.
तर मित्रो, आता आपण भंतेजींनी सांगितलेले आहे की इथे गणेश टेकडी आहे आणि त्या गणेश टेकडीजवळच ही प्राचीन विहीर आहे, ज्या प्राचीन विहिरीमध्ये त्या प्राचीन बुद्धमूर्ती काही मिळाल्या होत्या, परंतु ते आता भारतीय पुरातत्व विभागाने आपल्या संरक्षणाखाली घेतलेले आहे. तर चला मित्रो, आपण त्या स्थळाकडे सुद्धा जाऊया आणि ती विहीर बघूया की त्या विहिरीच्या आजूबाजूला आता पुरातत्व विभागाने कशा प्रकारचे संरक्षण दिलेलं आहे. तर मित्रो, हे आपलं जे प्राचीन वारसा आहे, इतिहास आहे, हा आपण जाणून घ्यायला पाहिजे. आणि माझा नेहमी प्रयत्न असतो की माझ्या या चॅनलच्या माध्यमातून जे बौद्ध धम्म रुजलेला आहे आणि त्याचे जे पुरातत्वीय अवशेष आहेत, जे आजही या भारतभूमीमध्ये आपल्याला कुठेतरी दडलेले लपलेले दिसतात आणि त्याचा शोध घेणे आणि ते आपल्या सर्व भारतीयांसमोर हा या भारताचा इतिहास, खरा इतिहास काय आहे तो आपण जगासमोर आणायला पाहिजे. आणि याच प्रयत्नाच्या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत असतो. तर आपण फार मला सपोर्ट करता आणि या सपोर्टमुळेच मला प्रेरणा मिळते आणि मी या संपूर्ण प्राचीन बौद्ध धम्मचक्र जी नगरी आहे केळझर येथील संपूर्ण दृश्य मी या माध्यमातून एक्सप्लोर करणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. चला मित्रो, आपण पुढील दृश्यसुद्धा बघणार आहोत. तर मित्रो, भंतेजी आपल्याला एक छोटीशी बुद्धमूर्ती आहे ती सुद्धा दाखवणार आहे. तर त्यांच्यासोबत ती मूर्तीसुद्धा आम्ही बघायला जाणार आहोत. तर बघूया ती मूर्ती किती प्राचीन आहे किंवा ती दिसायला कशी आहे ते सुद्धा आपण त्याचं आपण बघणार आहोत. तर हा परिसर आहे, पंचशील ध्वज आहे, हा भिक्षू निवास आहे. समोरील दृश्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. इथे संडे धम्म स्कूल हे सुद्धा इथं चालत असते. तर आतील भागामध्ये इथे जायचं आहे.
तर मित्रो, आपण या दगडावर कोरलेली एक मूर्ती बघत आहात. फार सुरेख आणि कोरीव अशी आहे बुद्ध मूर्ती आणि मी थोडा हात लावून बघत आहे. हा खूप वजनदार असा दगड आहे आणि कठीण दगड आहे.
जड आहे.
काळा पाषाण आहे आणि या पाषाणावरती हे कोरलेली बुद्ध मूर्ती आहे. फारच सुंदर अशी मूर्ती आहे. मला खूप आनंद होत आहे की ही मूर्ती मला बघायला मिळाली, कारण की ही मूर्तीचा आकार आणि ह्या दगडावर जे कोरलेलं आहे हे एकदम रिअल आहे. म मला आनंद होत आहे की मला ही मूर्ती बघायला आणि हाताने स्पर्शसुद्धा करायला मिळाला आहे. तर धन्यवाद भंते. तर मित्रो, भंतेजी मला एक पुस्तक भेट वस्तू म्हणून देत आहे आणि या पुस्तकामध्येच ही या केळझरच्या इतिहासाबद्दल थोडे इथे लिखाणात आलेलं आहे. ते सुद्धा मला पुस्तकामध्ये दाखवत आहे की या पुस्तकाच्या भागामध्ये इथे या येथील इतिहासाबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. तर मी भंतेजीकडून हे भेटवस्तू स्वीकारतो आणि मला फार आनंद होत आहे. शाळेमध्ये सुद्धा दोन मूर्ती आहेत, भग्नावस्थेत असू शकतात. तर आता शाळा दिवाळीच्या सुट्ट्यामुळे बंद असल्यामुळे आपल्याला ती बघायला मिळणार नाही, परंतु आपण गणेश टेकडी या भागामध्ये जाऊन ती विहीर बघणार आहोत. तर मित्रो, इथे फार विशाल अशी बुद्धमूर्ती ही काचेमध्ये ठेवलेली आहे आणि इथे काही प्राचीन अवशेष दिसत आहे. इथे पा प्राचीन पाषाण आहेत आणि याला एक आकार दिलेला आहे. ते पुन्हा एक स्तंभ दाखवत आहे आणि हा स्तंभसुद्धा बघण्यासारखा आहे. तर इथे पुढील दृश्यसुद्धा तुम्ही बघत आहात की धम्मराजिक महाविहार, आतमध्ये सुद्धा बुद्धाची ते मूर्ती आहे. हे दृश्यसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो.
तर मित्रो, जिथे खूप मोठी अशी विशाल एक मूर्ती होती आणि तिचा बुद्धमूर्तीचा हातसुद्धा तुटलेला होता, तर अशा ठिकाणी इथे काही प्राचीन दगडसुद्धा आहेत. इथे थोडे आकार दिसत आहे तुम्हाला. आणि या बाजूला इकडे जातो आपण, या बाजूला इथे ती पहिल्यांदा मूर्ती होती या परिसरात ठेवलेली होती.
इथे इथे झोपून ठेवली होती तुम्ही.
हां हां तर मित्रो, याच जागेवरती भंतीजी सांगत आहे की इथे ती एक विशाल झोपलेल्या अवस्थेत होती का भंतीजी ते?
हो, झोपलेला.
हा, अशी झोपलेल्या अवस्थेतील एक बुद्धमूर्ती याच जागेवरती ती ठेवून होती आणि नंतर ती मग आर्किओलॉजी डिपार्टमेंटने आपल्या ताब्यात घेतली आणि ते आता मूर्ती संरक्षित आहे. तर हे बघा मित्रो, भंतीजी दाखवत आहे की इथे काही चिन्ह आहे दगडावरती आणि त्या मूर्तीच्या अवतीभोवती हे दगडं ठेवलेले होते आणि खालील दगडात सुद्धा तुम्हाला एक आकार दिसत आहे, काही असे सांकेतिक पद्धतीचे इथं चिन्ह दिसत आहे आणि या चिन्हाच्या अवतीभोवती त्या मूर्तीच्या भोवती हे दगडं सुद्धा इथं होते. तर मित्रो, असे प्राचीन अवशेष इथे बरेच विखुरलेले आहे आणि येथील इतिहासाचा सखोल अभ्यास करणं फार गरजेचं आहे, तेव्हाच येथील दडलेला इतिहास जगासमोर येऊ शकतो. तर आमचासुद्धा असा प्रयत्न आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून केळझर येथील जो प्राचीन इतिहास आहे बौद्ध धम्माचा तो जगासमोर आणायला पाहिजे. तर चला मित्रो, आता पुढील माहितीसुद्धा मी देणार आहे, परंतु आता या स्थळाकडून आम्ही गणेश टेकडीकडे जाणार आहोत. तर मित्रो, याच गावाच्या बाहेरील अशा रस्त्यानेच आपल्याला गणेश टेकडीकडे जावं लागते. ही बाजारपेठ आहे केळझर येथील आणि याच रस्त्याने आपण समोर गणेश टेकडीकडे आपण जाणार आहोत. तर मित्रो, या गणेश टेकडीच्या या भागामध्ये मी पोचलेलो आहो आणि येथील एक प्रवेशद्वार आहे. येथून तुम्हाला येथील टेकडीचा भागसुद्धा तुम्हाला मी दाखवत आहे. थोडा इथे तलावसुद्धा आहे, इथून तुम्हाला मी दृश्य दाखवत आहो. हा तलावसुद्धा इथे आहे आणि हा संपूर्ण टेकडीचा परिसर आहे. आजूबाजूला संपूर्ण परिसर दिसत आहे. हा टेकडीचा परिसर आहे आणि जवळच इथे एक तलावसुद्धा आहे.
तर मित्रो, आता इथे एक बोर्ड लागलेला आहे गणेश कुंड म्हणून आणि इथून जे तुम्हाला पायऱ्या दिसत आहे या पायऱ्याने आपल्याला खालील भागात जायचं आहे आणि इथेच ती विहीर आहे. बघा मित्रो, इथून पायऱ्या आहेत आणि आपल्याला खालच्या भागात सुद्धा जाता येते. तर मी थोडा खाली जाण्याचा प्रयत्न करतो. संपूर्ण या विहिरीचं बांधकाम बघा मित्र, कशा प्रकारचं आहे.